पाण्याचा अंदाज न आल्याने विरचक धरणात बुडून युवकाचा मृत्यू. नंदुरबार तालुक्यातील विरचक धरणात पोहायला गेलेल्या एकोणावीस वर्षीय युवक प्रेमराज लालसिंग वळवी याचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे भरडू परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील भरडू गावातील एकोणावीस वर्षीय युवक प्रेमराज लालसिंग वळवी हा दिनांक एकवीस मार्च शुक्रवार रोजी दुपारच्या सुमारास नंदुरबार तालुक्यातील विरचक धरणात मित्रांसोबत पोहायला गेला होता. दुपारी दोनच्या सुमारास पाण्याच्या खोलीकरणाचा अंदाज न आल्याने प्रेमराज पाण्यात बुडू लागला. बराच वेळ पाण्याच्या बाहेर न आल्याने घटनास्थळी बंधारपाडा गावातील रवींद्र महाराज यांनी पाण्यात पोहत जाऊन बुडालेल्या प्रेमराज वळवी या युवकाला बाहेर काढले. एकशे आठ रुग्णवाहिकेच्या माध्यमातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रेमराज वळवी यास तपासणी करून मृत घोषित केले. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात लालसिंग वळवी यांच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास police head constable Kashinath Sarve करीत आहेत. तर आज दिनांक बावीस मार्च शनिवार रोजी भरडू या गावी मयत प्रेमराज लालसिंग वळवी या युवकावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत युवक प्रेमराज वळवी यांच्या पश्चात वडील, आई, एक बहीण असा परिवार आहे. प्रेमराज हा नंदुरबार येथे अभियांत्रिकी विद्यालयात शिक्षण घेत होता, तर तो घरातील एकुलता एक मुलगा असल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी मयत प्रेमराज वळवी याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे नातेवाईक, मित्रपरिवार, भरडूगाव परिसरात शोककळा पसरली होती. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.